तिकडे रत्नागिरीमध्ये ठिकठिकाणी पेट्रोल आणि डिझेलचे साठे संपले, त्यामुळे पेट्रोल डिझेल विक्री पूर्णपणे बंद झाली आहे. पेट्रोल पंप मालकांचे बंद आणि पेट्रोल डिझेल भरण्यासाठी लोकांनी केलेली गर्दी यामुळे परिस्थिती उद्भवल्याचं कळतंय. पेट्रोल आणि डिझेलची खरेदी कालपासून बंद आहे, त्यामुळे लोकांनी कालपासून पेट्रोल डिझेल भरून घेण्यासाठी गर्दी केली आहे. अखेर उद्यापासून पेट्रोल पंप चालक खरेदी पुन्हा सुरू करणार आहेत. मात्र उद्या पेट्रोल डिझेलचे टँकर शहरात पोहोचायला आणखी एक दिवस लागेल, यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत शहरात पेट्रोल उपलब्ध होण्याची शक्यता कमी आहे.
सरकारी जो साठा आहे तो आल्यावर कामकाज बंद केलं आहे. ॲक्च्युअल इमर्जन्सीला कोण आला तर तेवढी प्रोव्हिजन ठेवून आम्ही बंद केलं आहे. पण एकंदर पाहता की जो ॲव्हरेज सेल झाला आहे त्या तुलनेत आता लोक पॅनिक जे होतात तेवढं प्रमाण नाही आहे. कुठूनही बुवा कस्टमर येतोय, मला आता पाहिजे अशी अवस्था नाही आहे. त्यामुळे ह्या संपाचा तसं ग्राहकांना त्रास दिलेला तरी आत्ता तरी दिसत नाही. आणि आज समजा संघटनेकडे आदेश आले तर आज संध्याकाळपर्यंत आमच्याकडे गाड्या भरून येत आहेत आणि उद्यापासून रेग्युलर होईल.